आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ, पुन्हा एकदा roadupdate. तुम्ही पाहू शकता इथे जे सिमेंटचे मिक्सर आहे तो इथे रस्ता बनवत आहे आणि त्यातनं सिमेंट निघत आहे. रस्त्याचं काम सुरू आहे, आर सी सी सिमेंट कॉन्क्रिटीकरण. आणि सध्या जिथे मी उभा आहे ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. मी जिथे उभा आहे ते हे भारतातील सर्वात मोठा महामार्ग जो तयार होतो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, त्या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवर उभा आहे. आणि आताच्या इकडे ज्या ठिकाणी मी उभा आहे ते जे मुंबई नाशिक महामार्ग आहे त्या ठिकाणाहून जो amane ते अकलोलीपर्यंत जो रस्ता बनत आहे, साधारणतः पेज नंबर पाच आहे बहुतेक, तो सव सव्वीस किलोमीटरच्या आसपास काय पट्टा आहे. तर मी त्या पट्ट्यामध्ये हे पाहू शकता, तुम्हाला समोर दिसत असेल इथे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, दिल्ली मुंबई बोलतो सॉरी, हा मुंबई नाशिक महामार्ग आणि इथे कामे सुरू आहेत. हा पाण्याचा जो इथे भरपूर पाणी वगैरे जमा असतो, मी तुम्हाला याच्या अगोदर देखील दाखवलेलं आहे. समोर ज्या गाड्या जात आहेत ते आपल्या मुंबई नाशिक महामार्ग आणि मुंबई नाशिक महामार्गावर जे ब्रिज आहे vadpe टेकडी, या ठिकाणी ब्रिजचे देखील कामे सुरू आहेत. तर या पट्ट्यावर आता मी उभा आहे आणि इथून आज मी तुम्हाला हा जो पट्टा आहे पुढे साधारणतः मी बोललो होता पंचवीस सव्वीस किलोमीटर अकलोलीपर्यंत पट्टा आहे, परंतु मी थोडा अंतर जाणार आहे कारण मध्ये धामणगाव जी पाईपलाईन आहे, चिंचवली पाईपलाईन, त्या ठिकाणी मी तिथपर्यंत जो आपला रस्ता किती तयार झाला किती नाही ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आता पुढे जाऊयात आणि हा जो रस्ता आहे हा कुठपर्यंत तयार झाला ते पाहूयात. या बाजूला तरी जो रस्ता आहे हा पूर्ण amane इंटरचेंजपासून बदलापूरपर्यंत पूर्णतः रेडी आहे. फक्त मध्ये ज्या तीन नदी लागतात, कालू नदी, उल्हास नदी आणि एक अजून काय नदी आहे, त्या नदीवर ब्रिजेस बांधायचे कामे सुरू आहेत. ते पण बहुतांश झालेले आहेत सत्तर ऐंशी टक्क्याच्या आसपास. जे काय थोडाफार राहिला ते मी पुढील अपडेटमध्ये दाखवेल, पण आत्ताच्या घडीला आपण जाऊयात या रस्त्याने पार पुढपर्यंत, जो अकलोलीपर्यंतचा पट्टा आहे त्याच्या अर्धवट रस्त्यापर्यंत जाऊयात आणि पाहूयात किती कामे झालेले आहेत ते. चला, भारताच्या दोन खास राजधानी, आर्थिक राजधानी मुंबई आणि भारताची मुख्य राजधानी दिल्ली यांना जोडणारा भारत सरकार सरकारचा दूरदर्शी प्रकल्प. आणि तुम्ही पाहू शकता या प्रकल्पामुळे जो दिल्ली मुंबई हा चोवीस तासाचा प्रवास आहे तो बारा तासांवर येईल. तेराशे पन्नास किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प आहे जो आठ लेनमध्ये विस्तारला गेलेला आहे. आठ लेन रुंद आहे आणि अजून कदाचित वाढतील. हे पाहू शकता इथे कामे अजून सुद्धा सुरू आहेत.
वेळेअभावी आपल्याला पूर्ण व्हिडिओ शूट करता येत नाहीत, कारण जसे की आपल्या सर्वांना माहिती आहे, मी कामावर जातो सकाळी साडेनऊ वाजता, ओ my God, नंतर साडेसहा वाजता येतो, त्यामुळे वेळ भेटत नाही. जो एक दिवस असतो फक्त रविवार, त्या दिवशी इतरत्र देखील कामे असतात. तर मी प्रयत्न करतो रविवारच्या दिवशी की बाबा शक्यतो सकाळीच मी व्हिडिओ शूट करायला जावा, व्हिडिओ शूट करून यावा, असा मी रविवारचे प्रयत्न करत असतो. तर आपण स्टोरेज फुल झालेला, अचानक बॅटरी वाजली म्हणून मी हैराण झालो. आवाज का आला घेणार बघतो, स्टोरेज फुल झाला. नवरात्रीचे व्हिडिओ किंवा सरस्वती पूजनाचे व्हिडिओ याच्यामुळे तो स्टोरेज फुल झालेला. असो, हा जो पट्टा आहे हा सर अकलोलीपर्यंत जातो. जसे की मी बोललो चोवीस का सव्वीस किलोमीटरचा पट्टा आहे. त्यातील इथे मी मागे पण व्हिडिओ दाखवला होता शेवटच्या, या ठिकाणी काम थांबलेलं आहे. कारण इथे पाईपलाईन आहे धामणगावची, त्या पाईपलाईनवर ब्रिज बांधायचे काम बाकी होतं. साधारणतः दोन एक महिन्यापूर्वी मी आलेलो तेव्हा, आणि आता पाहूयात ते काम कितपर्यंत झालं, किती झालंय ते. इथून पुढे अकलोलीपर्यंतचा रस्ता एकदम जसा आता दिसत आहे यासारखा एकदम तयार आहे. तेराशे पन्नास किलोमीटर लांबीचा हा रस्ता, भारताची मुख्य राजधानी दिल्ली ते आर्थिक राजधानी मुंबईला जोडणारा, ज्याच्यामुळे चोवीस तासाचा प्रवास हा बारा तासावर येणार आहे. खास आपल्या ते आपली मराठी. आणि जसे की बोललो, जसा वेळ मिळेल तुम्हाला मी सतत अपडेट देत राहील. आणि अशा प्रकारे आपण धामणगाव पाईपलाईनपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि इथे कामे सुरू आहेत, पाहू शकता इथे कामे सुरू आहेत. आणि उतरायला जागा आहे की नाही पाहू शकता इथे. जसे की बोललो धाम, अरे हो हो क्या बात आहे. मी दोन महिन्यापूर्वी इथे जेव्हा मी आलो होतो त्यावेळेस गर्डर्स वगैरे काय टाकले नव्हते, काम सुरू होते. आणि आता पूर्णपणे गर्डर्स टाकून मोकळे झालेले आहेत. थोडा मधला पट्टा बाकी आहे अजून सुद्धा. त्या पाईपलाईनच्या मागचा जो हिस्सा आहे तिथले बहुतांश कामे झालेले आहेत, ते सुद्धा मी पुढील व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. पाहू शकता इथे अजून देखील कामे सुरू आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. अ, सर्व या पाईपलाईनच्या वरचं काम झालेलं आहे. अशा प्रकारे आपला एक छोटा video road update Delhi Mumbai expressway. इथून पुढे थोडा वेळ लागेल जायला आपल्याला, पुढच्या भागात नक्की जाऊ, कारण आता मला ऑलरेडी कामावर जायला उशीर होत आहे. तर मी प्रयत्न केला लवकरात लवकर येण्याचा. पाहू शकता समोर मुंबई नाशिक महामार्ग आणि ते कामे सुरू आहेत. आज सरळ बघता amane इंटरचेंज पण होतो. इथून साधारणतः तीन किलोमीटर अंतरावर amane इंटरचेंज आहे. amane इंटरचेंजला बरेच कामे बाकी आहेत दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे. आज आपल्या इथे आपले मराठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. इथून ॲक्च्युली काय साईधारा इंटरचेंजपर्यंत कशी कनेक्टिव्हिटी राहील त्याबाबत थोडा संभ्रम आहे. पुढे जाऊन त्या संदर्भात देखील आपल्याला थोडीफार माहिती भेटेल, त्याचा व्हिडिओ देखील मी पुढे बनवेल.
आणि हे समोर आलं मुंबई नाशिक महामार्ग. vadpeच्या टेकडीपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत, सांगरा रिसॉर्टच्या बाजूला. एक छोटासा अपडेट दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा फेज फाईव्हचा अकलोली ते आमनेपर्यंत जो रस्ता बनत आहे त्याची थोडीफार माहिती. अरे बापरे, हे बघा, इथे बघा किती भयंकर आहे. पाहायला अगोदर आता जिथे मी उभा होतो तो पुन्हा एकदा मी दाखवतो कुठे होतो ते. हा जो समोर भाग दिसतोय आपण त्या ठिकाणी गेलो, तिथून जो पट्टा आहे धामणगावच्या पाईपलाईनचा तिथला तिथपर्यंत गेलो, तिथे काम चालू, तिथे आता पुन्हा परत आलेलो आहे. त्या ठिकाणी आपण खालती उतरलो आणि इकडून मुंबई नाशिक महामार्गाने या ठिकाणी आलो आहे. काल आपल्यासाठी आपले मराठी. आणि याच्या मागे तुम्ही पाहू शकता जो आहे तो हा मुंबई नाशिक महामार्ग आणि पुढे amane इंटरचेंज. आजच्या तासी बस इतकाच व्हिडिओ, पुढील व्हिडिओत भेटूया. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.